तुम्हाला सांगितलं, तुम्ही फारच विचारलं म्हणून की बाबा त्याला तपासत म्हणून सी एस साहेब येणार आणि खरंच कधी येणार सी एस यायले. अबे खरं सांगायला मी खोटं बोललो ना.
तुम्हाला सांगितलं, तुम्ही फारच विचारलं म्हणून की बाबा त्याला तपासतो म्हणून सी एस साहेब येणार आणि खरंच कधी येणार सी एस सर यायले. अबे खरं सांगायला मी खोटं बोललो ना.
मग सर मला एक बाईट देऊन टाका तुम्ही बाबा पेशंटला काय तपासत नाही म्हणून.
ते ओटीच्या सिस्टरला लावायचा फोन.
कशामुळे?
हो, ओटीच्या सिस्टरला लावायचा फोन.
हा कशामुळे? नाही, आता तुम्ही नाही म्हटले ना, मग सरांना फोन केला, सर म्हणले जा म्हणून मी तो सुरमवाड साहेबांना.
कोणत्या सरांना? हां,
काय झालं?
माझं ते पेशंटचा विषय ते नाही, मग तुम्हाला नसेल तपासत तर बाईट द्या बाबा की.
थांबा ना, पाहते मग, थांबा ना.
मी तपास नाही. बाईट कशामुळे?
हा
बाईट देणे न देणे हा माझा अधिकार आहे ना.
हॅलो,
अरे अधिकार आहे, बरोबर आहे, पण मग आता
बसा बसा पत्रकार बसा
गळ्याला चाकू लागलाय, पेशंट आला आपल्या.
बसा.
माझं ते पेशंट इथं उभं आहे.
ब्लिडिंग व्हायला
बाईट देणे न देणे हा कोणाचा अधिकार आहे?
मग तुम्ही म्हणताय ना पेशंटला बाबा की नाही चेक करीत म्हणून, तर मग राहिलं त्याला काय?
राहिलं तर राहिलं.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही फक्त कारण बाबा तुम्ही चेक का लेखीमध्ये द्या, नाही तर तोंडी द्या, काही ना काहीतरी करा.
तुम्हाला हे पा
मी तुम्हाला विचार मला क्या मी
तोंडी पण देणार नाही आणि लेखी पण देणार नाही, ती माझी मर्जी आहे. ठीक आहे.
नाही, मग मी मग आता तुम्ही या पेशंटला तपासत नाही काही नाही असं का?
कसं का ते शोध पत्रिका नावाचं एक गोष्ट असं माहिती आहे का तुम्हाला?
हां हां बरं
माहीत आहे? लावा मग त्याचा शोध.
चालतंय ना तुमचं इच.
तर नुसतं पत्रकारिता करणे हे तर आवश्यक आहेच, शोध पत्रकारिता पण आवश्यक आहे. शोध लावा,
हा, मग तुम्ही त्याचं रिझन एक तर रायटिंगमध्ये द्या, त्यांना द्यायचं बाबा मी काय बघत नाही.
काही गरज नाही मला द्यायची,
हा
हॅलो, जाधव मामा,
मी नाही देणार, माझी मर्जी आहे.
ते त्यांनी आरोप केला की तुम्ही धक्काबुक्की केली
ओटी चाबी कुठे आहे? पेशंट आहे
ते तर काय बी करेन
त्यांनी,
मध्ये आतमध्ये.
आरोप, ते तर उद्या तुम्हाला उलटं पण टाकलं म्हणून तो ते हो
धक्काबुक्की केली ते नाही नाही धक्काबुक्की केली तुम्हाला
ते सिस्टर म्हणा तुमच्याकडे.
ते मला उद्या आरोप करून जातीवाचक शिवेगाळ केली, मला उलटं
नाही.
हो, गळ्याला चाकू लागलाय पोराच्या,
टाकलं, मला काय काय केलं, ऑपरेशन केलं, काही बी आरोप करेन, करू दे ना, लोकशाही आहे ती.
पेशंटच्या. चाबी कुठे ठेवली माहिती आहे का?
आता तुम्ही पत्रकार आहे, सिनियर दिसून राहिले जरा जरा, तर तुम्ही बोलायला असं
हां नाही आम्ही सिनियर नाही, आमचंच काम आहे सर.
अरे त्यांनी आता बोललो मी, तुमच्याकडे आहे चाबी.
आमचं आहे बघा, त्यांनी आरोप केला, तुम्हाला जर प्रतिक्रिया द्यायची असली द्या, मला नसेल काय त्याची
मला काही प्रतिक्रिया द्यायची नाही याच्यावर,
तुमच्याकडे आहे का चाबी? मग
त्यांनी प्रतिक्रिया मी त्यांची घेतली
मला याच्यावर काही प्रतिक्रिया द्यायची नाही.
कुठे आहे चाबी सांगली सांगा मला.
मग
झालं ना आता, एका शब्दात सांगितलं मी तुम्हाला.
ठीक आहे ना, काय हरकत नाही. तुमच्या भावना
तुम्हाला फोन करा म्हणजे
आता तुम्ही
कळाल्या आम्हाला,
बोलून दे ना बाबा.
दोस्ताऱ्यामध्ये तुम्हाला सांगितलं, तुम्ही फारच विचारलं म्हणून की बाबा त्याला तपासत म्हणून सी एस साहेब येणार आणि खरंच कधी येणार सी एस सर यायले. अबे खरं सांगायला मी खोटं बोललो ना.
हो, येणार आहे रामभाऊ.
ठीक आहे ना.
घनसावंगीला गेले सर, यायला.